हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तर मला इथं कामाला जायचं आहे आणि मी इथं उरकते आणि भाकरी केल्यात मी ज्वारीच्या आणि इकडं बटाट्याची भाजी करते. कांदा काढायला जायचं आहे. उक्त कांदा घेतल्यात म्हणून लवकर कांदा काढायला जायचं आहे. तिथं उशीर झाला का लगेच बाकीचे लोक बडबड चालू करतात, त्याच्यामुळं ना लवकर उरकून जावं लागतं आहे. आत्ता वाजल्या 7 आणि बाकीचे बाहेर पण पाणी बिणी आणून ठेवले. गाडीवरच पाणी घेऊन जावं लागतं फिल्टरचं. तिथं विहिरीतनं कुठनं बोरचं कुठनं कशाचं पण पाणी पिऊन नाही जमत, लगेच सर्दी होते. तर व्हिडिओ मी ह्या चॅनलवर व्हिडिओ बनवला आहे आजच मोठा, नाहीतर शॉर्ट व्हिडिओज टाकत होते. तर तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे तर चॅनल मोनो झालेला आहे. तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद आहे आणि तुमचे आभारी आहे मी की तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे हे झालं आणि इथून पुढे पण असा सपोर्ट राहू द्या. तर ह्या चॅनेलचं पैसे चालू झाले आहेत, तर चॅनल मोनो झालं आहे. तर अवघ्या 3-3.5 महिन्यात तर चॅनल मोनो झालं आहे. पहिल्या चॅनलचं कसं त्याला खूप दिवस लागले होते, तसं ह्या चॅनलचं नाही. पहिले काही माहिती पण नव्हती त्यातली आणि काहीच नव्हतं आणि बाकीच्यांना विचारलं तरी कोण सांगत नव्हतं त्याच्यामुळं. आणि आता माहिती, त्याच्यामुळं काही जास्त उशीर लागला नाही. तर सर्वांमुळेच हे शक्य झालं आणि इथून पुढे पण असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद सर्वांना. तर मला जायचं होतं, लवकरच जायचं आहे आणि त्याच्यामुळं डबा बिबा भरून मला उरकायचा आहे आणि बाहेरनं पण सारखा आवाज येतो आहे, झालं का झालं का, ते बाकीचे गेले असत्यांना. इथनं जवळजवळ 2-3 किलोमीटर आहे एक वाडी, तिथं वाडी तिथं ना ट्रॅक्टर येतो. तिथं जवळजवळ 17-18 लोक येतं, 17-18 लोक तिथनं ट्रॅक्टरमध्ये जातात आणि आम्ही इकडं जरासं थोडंसं तुटक आहे, त्याच्यामुळं आम्हाला ना तिथं चलत जायचं म्हणलं तर खूप लांब आहे, म्हणून आम्हाला ना इथून गाडीवर जावं लागतं आहे. आणि इथनं आम्ही गाडीवर रानात जातो आणि ती तिकडून ट्रॅक्टरवर येतात, त्याच्यामुळं आमचा ताळमेळच बसत नाही. आम्ही तिकडं लांब, ती तिकडं लांब, आम्ही इकडं, त्याच्यामुळं इथनं मग आम्हाला तिथं जावं लागेल, तिथं पण मग तसं तिथनं ट्रॅक्टर. त्याच्यामुळे आम्ही काय करतो, डायरेक्ट इथनं रानात जायचं, कांदा काढतात तिथं आणि ती तिकडून ट्रॅक्टरमध्ये येतात, ज्या ज्या त्याच्या ह्यानी जी जी जीती जातो. आणि संध्याकाळी पण येताना आम्ही गाडीवरच येतो. आणि तसं त्यांना कसं आहे, ट्रॅक्टर मालक लावतात, मग त्यांना त्यांचं मालकातर्फेच जाणं येणं. तसं आम्हाला नाही, आम्ही स्वतःच गाडी घेऊन जायचं, स्वतःच पेट्रोल टाकायचं. तर चला असू द्या, आता कुठं उन्हाळ्याच्या कामं तरी राहिलेत, इथं जवळ पण कुठंच कामं नाही, तर आता सगळी कामं उरकून गेले, तर त्याच्यामुळं इथं कोण कामाला सांगतच नाही. त्याच्यामुळं ना तिकडं लांब लांब जातं आणि उक्त्यात पण गेल्यावर ना चांगलं परवडतं, त्याच्यामुळं उक्त्यात पण जातो. आणि आता काय एवढे कामं पण राहिले नाही, त्याच्यामुळे म्हणलं उक्ता असं नका. आणि उक्त्यात कसं आहे, उन्हातानाचं कोण बसत पण नाही. काम हे काम, नुसतं कामाला लागलं का कामच करत राहावं लागतं. आणि मागं पुढं कोण कुणाला आडवं पण घेत नाही. ज्याची पात लाग ते लगेच त्यांनी दुसरीकडे धरायची आणि कुणी कुणाला आडवं काढून घ्यायचं नाही. ज्याची पात लागन त्यांनी लगेच दुसरी घ्यायची, त्याच्या मागं लगेच ज्याची लागन त्यांनी असं कोण कोणाला घेत नाही, ज्याचं त्याचं. मी तर काय अजून मागं राहिले नाही, पण बाकीचे राहतात. कधीतरी एखाद दिवशी उशीर झाला तर राहतात मागं, पण ते इतकं पण नाही सगळ्यांच्या मागं राहायला असं नाही. तर मी घेतले सगळं उरकून, भाजी बटाट्याची भाजी आणि भाकरी करून घेतल्यात आणि खूप लवकर उरकून मग तवर मला लवकर उठले ना मी लवकर तोपर्यंत कोणच उठत नाही. त्याच्यामुळे मी अगोदर चहा करत नाही, अगोदर भाजी भाकरी करून घेते आणि मग नंतर सगळे उठतात, मग नंतर चहा करते. मग तवर सर्वांचं उरकतं आणि मग उरकल्यावर चहा, मग जसं जसा ज्या पटापट येतात मग चहा.